Hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा आहे बुधवार आणि आज आहे महाशिवरात्री. तर सगळ्यात आधी तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज ना शिवांशला तर सुट्टी आहे महाशिवरात्रीच्या निमित्तानं, तर तो इकडे बघा बसलेला आहे. जेवण वगैरे सगळे झालेलं आहे त्याचं आणि अद्विक ना आता झोपलेला आहे. सगळे कामं आवरून झाले घरातले आणि मग व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर चला मग आता मी किचनमध्ये काहीतरी करत आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप नका करू. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तर चला <clears throat> आणि पूर्ण व्हिडिओ बघा बरं का. तर आज सकाळी ना मिस्टरांना टिफिनच दिला नाही. टिफिन दिला नाही म्हणजे चपाती भाजीचा असा टिफिन दिला नाही. त्यांना ना आज महाशिवरात्रीनिमित्त साबुदाण्याची खिचडी, चिप्स आणि असं शेंगदाणे वगैरे तळलेले त्यांना डब्यावरती दिले होते. त्यांचा उपवास राहत नाही, पण देण्यामागचं कारण वेगळं आहे. ऑफिसमध्ये सगळ्यांचा उपवास असतो आणि मग हेच फक्त एक टिफिन घेऊन जातात. तर यांना खरंच चांगलं वाटत नाही की मी एकटा टिफिन घेऊन जातो, बाकी सगळे उपवासाचं सगळं आणतात म्हणून. तर मग हे सुद्धा आता असं टिफिनमध्ये साबुदाण्याची खिचडी, चिप्स वगैरे असं तळलेले शेंगदाणे वगैरे असं घेऊन जातात आणि सगळ्यांसोबत मग खातात. म्हणजे उपवास आहे म्हणून नाही, ते सगळे आणतात ना म्हणून नेतात. तर त्यांना सकाळी मी साबुदाण्याची खिचडी करून दिली होती. तर मग त्यातला थोडासा साबुदाणा शिल्लक आहे, बघू शकता एवढा साबुदाणा शिल्लक आहे. तर मग म्हटलं त्यांना साबुदाण्याची खिचडी करून दिल्यानंतर उरला होता एवढा, तर मग मी म्हटलं माझ्यासाठी करून घेणार. मिस्टरांना खूप आवडते साबुदाण्याची खिचडी. तर मी साबुदाण्याची खिचडी करण्यासाठी सगळी तयारी करून घेतली. साबुदाणा मी रात्रीच भिजवून घेतला होता, तर चांगला असा साबुदाणा भिजलेला आहे. सोबत ना थोडं शेंगदाण्याचं कूट मी सकाळीच केलं होतं मिस्टरांना, जेव्हा मी साबुदाण्याची खिचडी टिफिनवरती बनवून दिली तेव्हाच त्यातलंच थोडंसं ठेवलं होतं, तर ते पण आहे. आणि थोडासा बटाटा चिरून घेतला आहे आणि फोडणी देण्यासाठी फक्त मिरची आणि जिरं एवढाचा वापर करणार आहे. कढईमध्ये ना सकाळी मिस्टरांना चिप्स तळून दिले होते, तर मग आता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल आहे, तर त्याच्यातच मी आता फोडणी देते, परत दुसरं भांडं भरवायला नको. तेल गरम झाले, जिरं टाकते. जिरं चांगलं झालं, मिरची टाकून दे. आता आलू, तर मी आलू टाकून दिले होते फोडणीमध्ये, तर ते ना चांगले तेलामध्ये होऊ देते थोडा वेळ. तर आलू ना जे टाकले होते मी चिरलेले ते झाले. आता साबुदाणा टाकून देते, सोबतच शेंगदाण्याचं कूट पण टाकून देते. तू खाशील का शिवान? खाशील का साबुदाण्याची खिचडी? थोडंसं मीठ टाकते.
तर साबुदाणा खिचडी शिजून तयार आहे. आता फक्त खायला घ्यायची बाकी आहे. शिवांशला देते आधी आणि मी माझ्यासाठी त्याच डिशमध्ये घेते ज्या डिशमध्ये मी मिरची वगैरे कट केली होती. तर मस्त अशी साबुदाणा खिचडी तयार आहे आणि आता मी ना खाऊन बघते. गरम खूप आहे, झणझणीत झाली, चवीला पण खूप छान झाली, पण झणझणीत वाटते जराशी, एकदम नरम अशी लागते खायला. चला मग आता मी पटकन खाऊन घेते आणि त्यानंतर बोलते. तर साबुदाण्याची खिचडी वगैरे मस्त खाऊन झाली आणि खूप मस्त झाली होती. कधीतरी बनवते ना तर मग खायला खूप भारी लागते. आणि त्यानंतर ना जे काही भांडी होती मुलांच्या जेवणाची आणि मग ते उसळ वगैरे बनवली, ते सगळे भांडे होते ना ते सगळे घासून परत टपामध्ये ठेवून दिलेले आहे. वॉशिंग मशीनचा टाईम संपला होता, कपडे धुवून झाले होते, तर गॅलरीमध्ये कपडे सुकायला टाकून दिलेले आहे. अद्विक अजून झोपलेला आहे. <laughs> अद्विक अजूनही झोपलेला आहे. आज ना सोफ्याचं कवर धुवून घेतलं तर ते इकडे सुकायला टाकून दिलं. मुलं इथेच खेळतात, खातात, पितात, काही पण त्यांच्या हाताने सांडते, म्हणून मग ते सारखंच खराब होतं. एका गादीचं कवर नेहमी धुत राहावं लागतं आणि दुसरी गादी याच्या खाली आहे तर ते कवर खराब होत नाही, कारण ते खाली असतं, त्याच्यामुळे ते कवर खराब होत नाही. पण जे वरती गादी आहे रोजच्या वापरात येते ती तिचं कवर ना वरून खराब होते, तर मग ते धुवून टाकलं आज आणि त्याच्याऐवजी मग इथे बेडशीट टाकून दिली. तर मला एक काम करायचं आहे, आधी गॅलरीचा दरवाजा लावून घेते. तिकडनं ना आवाज येतो, गाड्या चालत असतात दिवसभर, ते कन्स्ट्रक्शनचं सामान मिळतं ना, तर तिकडनं गाड्यांचा आवाज येतो. मग अद्विक उठलं नाही पाहिजे याच्यासाठी. तर आज एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे mirchipawder बनवायचं आहे. तुम्हाला सांगितलंच होतं, मिस्टरांनी मिरच्या आणल्या होत्या, त्याचे देठं काढून मी घेतले होते आणि काल ना परत त्यांना चांगल्या सुकवून घेतल्या होत्या. तर त्यांना सुकवल्यानंतर सरळ पिशवीमध्ये मी बांधून ठेवल्या त्या कडक राहण्यासाठी. तर आता पटकन mirchipawder बनवायला घेते. वॉशिंग मशीनची पिन काढून तिकडे कधी लावता आलं असतं तर मला इथल्या इथे mirchipawder करता आला असता. पिनची साईज आहे ती मोठी आहे मिक्सरच्या पिनच्या साईजपेक्षा. प्लग जो आहे ना तो मोठा आहे, तर मला इकडे या प्लगला लावून मी mirchipawder बनवावं लागेल. तर mirchipawder बनवताना ना भाजून धने पण आपण याच्यात टाकू शकतो, पण मी ते वगैरे टाकत नाही, धनिया पावडर वेगळाच वापरते, त्याच्यामुळे मग mirchipawder बनवते तेव्हा धने टाकण्याची गरज नाही. तर मी फक्त मिरचीचा mirchipawder बनवत असते, नेहमीच तसंच करत असते. तर तिखट आहे मिरच्या.
तर mirchipawder बनवून घेतल्यानंतर पातेल्यानं चांगलं कोरडं आहे, तर या पातेल्यामध्ये mirchipawder बनवून ठेवणार मी. आणि मिक्सरचं भांडण हेच वापरणार आहे, छोटं हेच आहे बाहेर. अजून दोन भांडे आहे मिक्सरचे, पण ते ना वरती बॉक्समध्ये ठेवलेले आहे. तर ते काढायचे म्हटलं की सगळा पसारा काढावा लागणार आणि त्यांच्यापेक्षा ना याच्यात चांगलं बारीक होते. थोडासा वेळ लागेल पण बारीक चांगलं होते, म्हणून मग हेच मिक्सरचं भांडं मी mirchipawder करताना वापरते दरवेळेस, प्रत्येकदा. तर आता mirchipawder बनवायला ना मिक्सर या बोर्डला लावावं लागणार आहे आणि अद्विक तिथेच झोपलेला आहे. इकडे वॉशिंग मशीनच्या बोर्डला कधी लागलं असतं मिक्सर तर फार चांगलं झालं असतं. आता इथे लावते आणि इकडे मिक्सर ठेवलेला आहे मी चेअरवरती. मस्त कडक वाळलेलं आहे आणि जुन्या मिरच्या आहे खरं तर ह्या. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकले आणि आता ह्या वाटून घेते. हे काम ना mirchipawder करायचं हे थोड्या वेळासाठी थांबवते आणि तो उठला की मग करायला घेते. पण अद्विक उठल्यानंतरच खूप कठीण होऊन जाते. मला वाटलं तो झोपलाय तर होऊन जाणार माझा mirchipawder बनवून, पण काही उपयोग नाही. तर आता मगांपासून ना आत्ता अद्विक उठलेला आहे. आता वाजले दुपारचे 3 वाजले, आत्ता अद्विक उठला आणि तोपर्यंत मी आणि शिवांशने फक्त टाइमपास केला. तोही झोपला नाही, तो झोपला नाही तर मलाही थोडासा आराम करायला मिळाला नाही. बराच वेळ झाला अद्विकला उठल्याला, त्यालाच घेऊन बसले होते. आणि मुलांचं तर माहिती आहे, उठल्या उठल्या त्यांचं असतंच थोडंसं किरकिर करतातच आणि अद्विक जास्तच किरकिर करते, चिडचिड करते, त्याच्यामुळे त्याला घेऊन बसावं लागते जेव्हा तो झोपेतून उठतो तेव्हा. त्याला घेऊन बसले, पण आता त्याचं काहीतरी वेगळंच चालू आहे, काहीतरी मागत आहे. हो हो देते देते, हो हो देते देते देते. तर पहिलं जे वाटण आहे मिरच्यांचं ते वाटून झालेलं आहे बघा. तर mirchipawder कसं झालं आहे ते तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे बघू शकता तुम्ही किती बारीक असा mirchipawder झालेला आहे, म्हणजे अजिबात असा जाडा नाही आहे आणि गाळून वगैरे चाळून वगैरे घेण्याची काही गरज नाही वाटत आहे बघा. तर चला, असा एवढा बारीक mirchipawder मला पाहिजे आणि तेवढा बारीक झालेला आहे. तर आता हा टाकते मी इकडे पातेल्यामध्ये. थांबा अदू, सरक सरक.
सगळ्या मिरच्यांचा असाच मिरची पावडर करून घेते, कारण त्या अद्विकची तुम्हाला रडारड ऐकायला येणार. त्याचं चालू आहे रडणं, त्याला बघत बघत आता एवढ्या मिरचीचा मिरची पावडर करून घेते आणि सगळं बनवून तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला. तर आता जेवढ्याही मिरच्या होत्या ना तेवढ्या सगळ्या मिरच्यांचा मिरची पावडर बनवून झालेला आहे. शेवटच्या मिरच्या मी मिक्सरमधून वाटून घेतल्या होत्या आणि त्याचा जो पावडर आहे तो इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे. अद्विक आणि शिवांश आहे तिकडे खेळत. इतक्या मिरच्या तिखट आहे ना, ठसका खूप होत होता. तर फायनली आज मिरची पावडर बनवून झाला. किती दिवसापासून मिरची पावडर बनवायचा आहे बनवायचा आहे हेच चालू होतं आणि अद्विकची तब्येत खराब झाली होती मधात जास्त, त्याच्यामुळे ते राहून गेलं. तर 1 किलो मिरच्या आणल्या होत्या, त्याचा हा मिरची पावडर मी बनवून घेतला. तर एवढा पातेलाभर म्हणजे एक पातेलाभर मिरची पावडर झाला. आतापर्यंत ना 1 किलोमध्येच माझं वर्ष निघत होतं. आता काय झालं, आता माझ्याकडे येणाऱ्या लोकांचं पण प्रमाण वाढलेलं आहे आणि मुलं पण आता मोठे झाले, तर थोडंसं भाज्यांचं प्रमाण वाढलं बनवण्याचं आणि थोडंसं तिखट पण आता खायला लागले, मुलं खायला लागले, मिस्टर पण तिखट खायला लागले, तर तिखट आता पाहिजे घरी. तर मग 1 किलो मिरची पावडर मागच्या वर्षी बनवला, तो काही पुरला नाही वर्षभरासाठी. आईन वगैरे थोडासा दिला तर मग तोच आतापर्यंत पुरला. परत 1 किलो मिरची आणणार आणि त्याचा परत 1 किलो मिरची पावडर बनवून घेणार. तर कोपरमध्ये याला मी काढून घेतलं आहे आणि घरच्या घरी मस्त मिरची पावडर तयार झाला आहे. आता ह्या मिरची पावडरला ना इथे असा चांगला थंड होऊ देते आणि तोपर्यंत आता मुलांना खाऊ घालते थोडंसं. तर मग अशी मिरची पावडर करून झाला, तुम्हाला दाखवलंच. आणि त्यानंतर ना थोडंसं आवरून वगैरे घेतलं आणि आता बसलो होतो. तर मग म्हटलं शिवांशला story सांग.
The Fox and the Crow. Once a crow found with the piece of cake and flew with it on a tree. The fox passed below the tree. He saw the crow with the piece of cake. He wanted that cake, so he said, "Oh crow, what beautiful feathers you have. So your voice must be beautiful too. Please let me hear you sing." The silly crow opened his mouth to sing. As soon as opened his beak, piece of cake fell from his beak. The clever fox picked it up, ran away lodging. Moral of the story, foolish pride always has the fall.
Good. <laughs> तर शिवांशने सांगितली फॉक्स आणि क्राऊची story सांगितली, खूप छान सांगितली. पण आता मी व्हिडिओ बनवते म्हटल्यानंतर त्याला थोडीशी भीती होती मनामध्ये, तर तो भीत भीत <laughs> सांगायला लागला. शिवांशने मस्त story सांगितली. कशी वाटते तुम्हाला त्याची story? 5 वाजले. आता मी इथे माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. मुलं आता खेळत आहेत त्यांचे त्यांचे. मिरची पावडर बनवून झालेला आहे. तर हा इथे मी थंडा करण्यासाठी ठेवला होता, तर तसाच आहे परातमध्ये, नंतर भरून घेईन. पण हा व्हिडिओ मी इथे सेंड करते, कारण तो अद्विक खूप जास्त त्रास देतो, शूट पण करू देत नाही व्यवस्थित, तुम्ही बघितलंच. तर चला हा व्हिडिओ इथे सेंड करते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.